नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये भरलेली मसाला कारली फ्राय पाहणार आहोत. तर ह्यासाठी मी सफेद कारल्यांचा वापर केलेला आहे, तुम्ही हिरव्या कारल्यांचाही वापर करू शकता. तर ही भरलेली मसाला कारली तुम्ही चार ते पाच दिवस फ्रीजच्या बाहेर ठेवू शकता, इतकी अप्रतिम बनतात. तसेच प्रवासा नेण्या प्रवासात नेण्यासाठी खूप छान हा भाजीचा पर्याय आहे. तर ही मी सफेद कारली छान धुवून पुसून घेतलेली आहेत आणि दोन ते अडीच इंचामध्ये कट करून घेतलेली आहेत. तर ह्या जागी तुम्ही हिरवी कारली वापरली तरी चालतील. आणि कट केलेले ही जी कारली आहेत तर त्यातील चमच्याच्या साहाय्याने बियांचा भाग अशा प्रकारे काढून घेणे, जेणेकरून ह्यामध्ये जो आपण मसाला भरणार आहे तो छान भरला जाईल व मस कारली ही छान अप्रतिम अशी बनतील. तर एका मिक्सर भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचे कूट अर्धा वाटी, भाजलेले सुके खोबरे एक वाटी, तसेच चिंच घेतलेले आहे चार ते पाच तुकडे, तसे हळद टाकले पाव लहान चमचा, इथे गूळ घेतला आहे मी एक चमचा, ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी चालेल. रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, साठवणीचा कांदा लसूण मसाला घेतला एक चमचा, धने पावडर एक ते दीड चमचा, तसेच भाजलेल्या जिऱ्याची पावडर अर्धा लहान चमचा, गरम मसाला घेतला आहे अर्धा लहान चमचा, तसेच मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर सुरुवातीला आपण हे बारीक करून घेऊया. तर बारीक करून झाल्यानंतर इथे लसूण पाकळ्या घेतल्या आठ ते नऊ, त्याही छान मिक्स करून घेणे, जेणेकरून मिक्सर फिरवताना छान बारीक होतील. तसेच इथे मी तेल घेतले आहे एक ते दोन चमचे. तेल जर तुम्हाला वापरायचे नसेल तर पाण्याचा वापर करू शकता, फक्त एक ते दोन चमचे तुम्ही पाणी वापरा. आणि मिक्सरला पुन्हा एकदा छान फिरवून आपला हा मसाला भरण्यासाठी तयार आहे. तर हा मसाला ह्या कारल्यांमध्ये घट्ट असा दाबून भरायचा आहे, जेणेकरून आपण ही कारली जेव्हा परतू त्यातील मसाला बाहेर पडणार नाही. तर अशा प्रकारे सर्व मसाला आपण घट्ट दाबून असा ह्या कारल्यांमध्ये भरून घेऊया. तर ही नक्की कारल्याची रेसिपी तुम्ही ट्राय करा, अतिशय अप्रतिम बनतात, अजिबात कारली कारल्याची भाजी कडू लागत नाही. तर भरून झाल्यानंतर इथे जाडबुडाची एक कढई घेतली आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकून जे आपण मसाला भरलेली कारली होती त्यामध्ये ठेवून द्यायची आहे. सुरुवातीला मी गॅस मोठा ठेवत आहे गरम तेल होण्यासाठी. तर इथे छान कारली दोन ते तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे. तर इथे परत छान ही कारली वरून भाजण्यासाठी मी चिमूटभर मीठ टाकून गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून एक मिनटं एका बाजूने छान परतून झाल्यानंतर पुन्हा ही जी साईड ह्या कारल्यांची पलटी करून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा दुसरी बाजूही छान आपण डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी असे साईडला परतून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून ही कारली अशीच आपल्याला दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून पलटून भाजून घ्यायची आहेत. आणि कारली छान सर्व बाजूंनी हलकी अशी डाग पडेपर्यंत भाजल्यानंतर जो आपला मसाला आपण उरला होता एक ते दोन चमचे तो ह्यामध्ये टाकून तोही ह्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे.
तर तोही छान मिक्स करून झाल्यानंतर इथे पाणी टाकायचे आहे कारलं शिजण्यासाठी, कारण ही कारली आपण उकडून किंवा शिजवून घेतली नव्हती. तर इथे मी एक लहान वाटी पाणी ओतून गॅसची फ्लेम मध्यम ठेवून झाकण ठेवून हे कारले आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मसालाही जो आपला आहे तो दाटसर असा बनलेला आहे. तर इथे मस्त ही कारली ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेली आहे, हलकी कच्ची आहेत. तर आपण ही पुन्हा एकदा वर खाली करून मिक्स करून घ्यायची आहे मसाल्यामध्ये, जेणेकरून मसाला छान चारी बाजून लागेल. तर पुन्हा एकदा मंद आचेवर पाच मिनटं ही कारली छान शिजवून घेऊया. तर इथे पाहू शकता आपली छान अशी ही भरलेली मसाला कारली बनलेली आहेत. नक्की एकदा ट्राय करा. यातील सर्व पाणी आटलेले आहे. तर इथे कारलं तुम्हाला चेक करून दाखवते, अतिशय अप्रतिम असे शिजलेले आहे. हे कारलं शिजण्यासाठी दहा मिनटं पुरेसे आहेत. तर ही भरलेली मसाला कारली फ्राय तयार आहे. तुम्ही ही नुसती खाऊ शकता, अजिबात कडू लागत नाही. नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करा. ही रेसिपी बनवल्यानंतर तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.